एक वाटी दुधामध्ये छान आपला रवा भिजवून आपण इथे मखंडी हलवा करणार आहोत. जसा मुगाचा शिरा लागतो ना, तसा मस्तपैकी दाणेदार हा हलवा यानी की शिरा बनतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी कढई घेतली आहे, पण ही घसलेली नाही असं तुम्ही म्हणू नका, कारण ह्यामध्ये मी आत्ताच तूप काढलं होतं. ऑलरेडी कढईला भरपूरसं तूप आहे, म्हणून मी त्यामध्येच रवा भाजायला घेतलेला आहे. आणि आता हा रवा आपण मस्तपैकी खरपूस होईपर्यंत एक 4 ते 5 मिनटं स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता रवा छान इथे भाजला गेलेला आहे. आता तुम्ही एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. तर एका बाउलमध्ये मी इथे हा भाजलेला रवा काढलेला आहे, त्यामध्ये मी टाकत आहे दूध. आता इथे माझ्याकडे कमीत कमी 1.5 वाटी रवा होता, म्हणून इथे 1.5 कप मी इथे दूध घेतलेलं आहे आणि थोडंसं कोमट दूध घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकतात हे व्यवस्थित मी एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता रवा पण इथे आपला परफेक्टचा असा भिजून ठेवणार आहे एक 4 ते 5 मिनटं. आता रवा आपला इथं पण भिजत ठेवला आहे, तोपर्यंत आपण इथे कॅरमल बनवून घेणार आहोत. तर मी इथे तूप घेतलं होतं, एक तूप थोडंसं ह्या हलव्याला यानी की शिऱ्याला जास्तच लागतं, तर मी इथे अर्धी वाटी तूप घेतलं आहे. बाकीचं तूप मी अजून नंतर वापरणार आहे. हे घरी बनवलेलं तूप आहे, त्यामध्ये मी टाकलेलं आहे अर्धी वाटी साखर आणि छान इथे कॅरेमल बनवून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात. आता त्यामध्ये मी टाकत आहे आपला भिजवलेला रवा. थोडं काळजीने टाकायचं आहे, कारण कॅरमल आहे त्याचे शितोडे लगेच हातावर उडतात. आणि आता कंटिन्युअसली आपल्याला स्लो गॅसवर हे मिक्स करायचं आहे. कॅरमल आहे म्हणून ते लगेच घट्ट व्हायला सुरुवात होईल. तुम्ही इथे बघू शकतात परफेक्ट असं मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, सोडायचं नाही आहे, नाही ते हे खालून जाऊ शकतं, कारण कॅरमल आहे, कॅरमल लगेच खाली जळायला लागतं. अजून वरतून मी एक 4 ते 5 चमचे इथे तूप ॲड केलेलं आहे. ड्रायफ्रूट आधीच मी थोडेसे तुपावर फ्राय करून घेतले होते आणि वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतले आहे. ते इथे परफेक्ट असा हलवा आपला रेडी झाला आहे. बनवायला सोपा, थोडा वेगळा चवीचा, जसं मूगडाळचा हलवा बनतो ना, सेम त्याच प्रकारे हा रेडी होतो. अजून पण ह्यामध्ये एक्स्ट्राचं तूप तुम्ही वापरू शकतात.
आता इथे परफेक्टचा आपला मखंडी हलवा रेडी झालेला आहे. तर रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणताही कारणावर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.